नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता घोडेगाव म्हैस बाजारात स्वागत आहे. आज एकदम गचागच असं म्हैस बाजार भरलेला आहे आणि आपण आलो चेअरमन डेअरी फार्मवरती आणि आता समोरच म्हैस पिळून दिली जाते. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. चेअरमन साहेब इथे आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता विक्रीसाठी अवेलेबल असलेल्या चेअरमन डेअरी फार्मवरच्या म्हशी आहेत या.
त्या दोन पोळ्या
नमस्कार विशाल शेठ.
ह्या तीन राहिल्या.
तीन राहिल्यात का आता या?
हो, चार चार विकल्या.
हा,
ह्या तीन राहिल्या. हे बघा ना, मग आपण ठेके दाखवा.
ठीक आहे. बघा म्हशीचे एक नंबर क्वालिटी. तर विशाल शेठ, आता चेअरमन साहेब कुठे गेले? म्हणजे व्यवहार चालू आहे की इकडचा?
व्यवहार चालू आहे ते.
इकडे व्यवहार चालू.
फोनवर बोल राहिले साहेबांसोबत.
हा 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 तर आता यांचे काय रेट सांगितले बरं तुम्ही?
हिचे 1,30,000.
हा,
आणि समजा हिची 1.30ची खरेदी आहे आपली, 1,30,000. तांब्या कोंबडं
तर बघू शकता मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवर
कोंबे दाखवा.
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आल्या चेअरमन डेअरी फार्मवरती. तर आता म्हशी बघू शकता तुम्ही, 8-8 दिवस टाइम आहे म्हशीला. म्हशीचे ठेके बिके, म्हशी एकदम निर्मळ आहेत आणि आज आता बाजार भरलाय. तर नमस्कार विशाल शेठ.
नमस्कार.
तर आज या दोन वाघिणी आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल, चार विकल्या आणि दोन विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
दोन विक्रीसाठी, त्या चार विकल्या, त्या वेलेल्या होत्या आणि एक तीन शिल्लक, एक वेल राहिलेली.
हा हा ही एक राहिली का?
हो, पुढं
करंट मधली माहिती नाही, फुल एकदम.
हो, फुल करंट. 8 दिवस टाइम आहे तिला.
काय सांगितलं बरं हिचे?
तिचे सांगितले 1,35,000 रुपये.
1,35,000 रुपये.
हो, ती 14 प्लस चालेल.
किती दुधाला चालेल? 14 प्लस चालेल.
हो,
बघू शकता तिला 7-8 दिवस टाइम आहे. आता घाण टाकायला लागलेली आहे म्हैस.
हे दाखवा नाही
म्हशी बघा मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून.
या टेकावरून ह्या पण 14 प्लस, 14 प्लस चालेल.
तर जोड्याची किंमत सांगा आम्हाला, एवढ्या एवढ्याला द्यायचा
जोडीची 2,60,000 देऊन टाकू.
फायनल.
जर
जर फायनल
शेतकरी बांधव आले तर कमी जास्त होतो.
होते ना?
हो,
या इकडे मालक बघा म्हशी.
या चार ते आमदार साहेबांना दिल्या.
या चार म्हशी विकलेल्या आहेत.
हो, स्वतः साहेब आले होते.
हा हा हा
10 मिनिटामध्ये साहेब येणार आहे, घेऊ आपण आमदार साहेबांची तुम्हाला मुलाखत घेऊ.
बरं बरं चालेल. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो चेअरमन साहेबांच्या निवासस्थानी. परभणीचे जिल्हा परिषद सदस्य आपले चक्रधर पाटील उगले आलेले. तर नमस्कार साहेब. तर आज आपण घोडेगाव बाजाराला आलो होतो. तर कसं काय वाटला बाजार वगैरे आपला?
महाराष्ट्रातला क्रमांक एकचा बाजार असला आम्ही ऐकून होतो, पण दोन बाजार आल्यानंतर आम्हाला त्याची खात्री झाली किंवा हे इथल्या खात्रीशीर इथले जे व्यापारी आहेत, इथले जे म्हणजे शेतकरी जे जनावर आणतात, खात्रीचे जनावर आणतात आणि चेअरमन सोनवणे साहेब यांना आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं.
हां हां.
त्याच्यामुळे आम्हाला चांगल्या प्रकारचे जनावर इथं मिळाले. याच्यापूर्वीसुद्धा मी काही म्हशी खरेदी केलेल्या आहेत, आज पण काही म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
तर चेअरमन साहेब, आज काय खरेदी केलेलं आहे साहेबांनी आपलं?
आज तिने हे आपले जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत परभणीचे आणि जिल्हा परिषद सदस्य पण आहे.
हम्म.
आणि हे उगले पाटलाचा माझा एक मागच्या एक महिन्यापूर्वी सुद्धा त्यांनी आपल्या बाजारातून 4 म्हशी घेऊन गेलते आणि त्यांना त्या म्हशी खात्रीच्या लागल्या. मला त्या दिवशी त्यांचा साहेबांचा फोन आला, दोन्ही चेअरमन साहेब आपल्याला परत एक 4 म्हशी आणि एक गाई घेऊन जायची. आज परत त्यांनी 4 म्हशी आणि एक गाई खरेदी केली चेअरमन डेअरी फार्ममधून
हम्म. तर साहेब, जे आपण पाहिले जे
कुटुंबियाच्या वतीने. म्हणून साहेब आज पहिल्यांदा इथं आले आमच्या घरी, त्यांनी सदिच्छा भेट दिली. मी मागच्या वेळेस पण साहेबांना म्हणलो होतो चला, पण आज ते त्यांनी वेळ काढून आमच्या घरी स्नेह भेट दिल्यामुळे आम्ही त्यांचा एक छोटासा सन्मान केला चेअरमन डेअरी फार्म तर्फे.
अच्छा. तर चेअरमन डेअरी फार्मतर्फे झालं आहे. तर व्यवहार कसं काय वाटला साहेबांचा एकंदरीत?
चेअरमन डेअरी फार्म त्यांचं काम हे त्यांच्या नावाप्रमाणेच आहे. आणि जर कोणाला असं म्हशी खरेदी करायची असेल, मला असं वाटतंय असे जर विश्वासू आणि प्रामाणिक लोक या व्यवसायात जर असतील तर त्यांच्याकडून आपण खरेदी केल्या पाहिजे. कारण खात्रीशीर दुधाची खात्री, त्याच्यानंतर गाई म्हशीच्या सडाची खात्री, तिचं अंग येण्याची खात्री, ह्या ज्या गोष्टी येतात त्या गोष्टीचा अत्यंत चांगला अभ्यास असलेले चेअरमन आहेत. आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या शेतकऱ्याला आव्हान आहे की आपल्याला हे सुरू करायचं असेल तर आपण यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा, यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. एकदा नाही 2 आठवडे 3 आठवडे बाजारात या, माहिती घ्या. बाजाराबद्दलची माहिती घेतल्यानंतर तुम्हाला त्यातला अभ्यास होईल आणि अभ्यास झाल्यानंतर इतरही अनेक लोक इथं चांगल्या प्रकारचे शेतकरी आहेत, तेही आपले जनावर इथे आणतात.
हम्म.
पण चेअरमन डेअरी फार्म एक विश्वासू कार्ड तयार झाले आणि त्या विश्वासू कार्डाचा फायदा आपल्याला किती घ्यायचा हे शेतकऱ्यांनी ठरवावं, एवढीच विनंती आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतो.
चल.